नमस्कार मंडळी, आज आपण केली पुरणपोळी. आजची पुरणपोळी आपली विशेष पुरणपोळी आहे, कारण आजची पुरणपोळी करताना आपण चना डाळीचा वापर केलेला नसून आज आपण बेसनापासून पुरणपोळी करणार. पोळ्या अतिशय नरम झाल्या आहे, पुरण अगदी शेवटपर्यंत गेलेलं आहे, चवीलाही छान झालेलं आहे. परंतु या पुरणपोळ्या कधी कराव्यात, कशा लागतात, किती वेळ लागतो आणि खरंच आपल्या पोळ्यांसारख्या लागतात का, याचा डिटेल जो प्रामाणिक मत आहे ते मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर चला सुरुवात करूया अशी पुरणपोळी करायला. तर यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैदा किंवा अर्ध गव्हाचं पीठ अर्धा मैदासुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद, चमचाभर तेल टाकून नेहमीच्या पोळीपेक्षा थोडंसं सैल असं पीठ मळायचं. त्यावर एक चमचा तेल घालायचं आणि कमीत कमी अर्धा तास किंवा 1-1.5 तास झाकून ठेवायचं. त्यामुळे काय होतं, पीठ छान मुरतं. इथे आपण अर्धी वाटी घेतलेली आहे साखर, त्यामध्ये घातली आहे अर्धी वाटीच आपण घातलेलं आहे पाणी. पाणी साधारण साखरेच्या वर येईल इतपत पाणी घालायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर चांगलं तूप घालायचं आहे. याला छान उकळी येऊ द्यायची आहे. 2-3 छान खतखत पाक नाही होऊ द्यायचा, परंतु छानपैकी त्याला उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये घालायचं आहे बेसन पीठ. जेवढी साखर घातली असेल ना त्याच्या दुप्पट बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यावर सतत हलवत राहायचं आहे, कारण बेसन पीठ तळाला चिटकतं किंवा त्याच्या गाठीसुद्धा व्हायला नको. तर आपण घालून घ्यायचं आहे बेसन पीठ आणि मस्तपैकी आता हे बेसन या पाकामध्ये शिजलं गेलं पाहिजे, कारण आपण बेसन घालताना कच्चं बेसन घातलं आहे. जर तुम्ही कच्चं बेसन जेव्हा जर शिजलं नाही ते बेसन व्यवस्थित, तर आपल्या पुरणपोळीला एक कच्चा असा स्वाद येईल, तो यायला नको म्हणून आपण बेसन यामध्ये घालून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. चिमूटभर मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता बघा बऱ्यापैकी हे सैलसर दिसतंय, परंतु आपल्याला हे छान घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, कॉन्स्टंटली हलवत राहायचं आहे, नाही तर ते तळायला लागतं. इथे शक्यतो जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे किंवा नॉनस्टिक घेतलं तर अतिशय उत्तम, कारण त्याला काय होतं, खालून चिटकत नाही. किंवा अगदी जाड बुडाचं भांडं घ्या, त्यावर पण चिटकत नाही. फक्त कॉन्स्टंटली हलवत राहायचं जोपर्यंत हे मिश्रण छानपैकी घट्ट होत नाही. तर बघा आपलं मिश्रण छान घट्ट होत आलं आहे, ते मी त्यामध्ये अजून एक चमचा तूप घातलं आहे. तुपामुळे एक तर चवही छान येते आणि दुसरं म्हणजे काय होतं, एक छान ग्लेज येते आपल्या पुरणाला. तरी पण सैल दिसते ते मी इथे एक चमचाभर घातलं आहे गव्हाचं पीठ. इथे गव्हाचं पीठच घालायचं आहे, कारण यामुळे काय होतं, लगेच आपलं पुरण आळूते. बघा गव्हाचं पीठ घातल्याबरोबर ते लगेच आळून आलेलं आहे. तर आता हे पुरण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, कारण थंड झाल्याशिवाय पोळ्या व्यवस्थित येत नाही. थंड झाल्यावर छानपैकी ते घट्ट होतं. तर आता तुम्हाला दाखवते, इथे बघा आपलं जे आपण पीठ घेतलं होतं ते बघा 1-1.5 तासांनी मस्त कसं मस्त अगदी त्याला तार सुटली किंवा त्याला छान वाक आला आहे. त्यामुळे पुरणपोळ्या ना छान होतात. त्याला पुन्हा एकदा तेल लावून एकसारखं करून घेतलं. त्यानंतर मस्तपैकी पुरणाची पारी करून घ्यायची आहे. त्यामध्ये पुरणाचा उंडा ठेवायचा आहे, वरतून थोडंसं पीठ घालायचं, त्यामुळे काय होतं हाताला चिटकत नाही. आणि अशा तऱ्हेने हा मस्त उंडा भरून घ्यायचा आहे आपला आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. तर पुरणपोळी मस्त आपण लाटून घेऊया. त्यानंतर गरम तव्यावर व्यवस्थित दोन्ही बाजूनी शेकून घेऊया. एक सांगायचं राहिलं की पुरण झाल्यावर त्यामध्ये वेलची आणि जायफळ घालायचं आहे, ते सांगायला मी विसरली, त्यामुळे वेलची आणि जायफळ घालायचं आहे. तर आता आपण पुरणपोळी मस्त शेकून घेऊया. ही पुरणपोळी दिसतेही आपल्या पुरणपोळीसारखी, लागतेही पुरणपोळीसारखी, परंतु हा जो पुरणपोळीचा प्रकार आहे हा खूप मोठ्या प्रमाणात करता येत नाही. अशा प्रकारे पुरण जेव्हा तुम्हाला अगदी थोड्या प्रमाणात पुरण करायचं असेल किंवा अगदी नैवेद्यापुरतं पुरण करायचं असेल तेव्हा हा प्रकार अतिशय उपयोगी आहे. तसंच जे मुलं मुली बाहेरगावी राहतात आणि अगदी झटपट पुरणपोळी करायची असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा प्रकार खूप छान आणि खूप सोपासुद्धा आहे. परंतु तुम्हाला जास्त प्रमाणात पुरण करायचं असेल तर आपली पारंपरिक रेसिपी वापरणं कधीही योग्य होईल असं मला वाटतं. तर तुम्हीसुद्धा हा प्रकार करून बघा आणि केल्यावर कशी झाली पुरणपोळी ते सुद्धा नक्की सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि माझं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.